सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की यावर्षी कांद्याला जास्तीत जास्त कुठपर्यंत बाजारभाव जाऊ शकतो, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या अपेक्षा किती आहे, शासनाच्या स्तरावर कापूस खरेदी करण्यासाठी काय हालचाली सुरू आहे, त्याचबरोबर शासन जास्तीत जास्त कोणत्या भावाने कापूस खरेदी करू शकतं, त्याचबरोबर जागतिक बाजारपेठेमध्ये कापसाची परिस्थिती काय आहे, या सर्व मुद्द्यावर आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला कापसाचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कापसाच्या दैनंदिन घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रा मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही, त्यामुळे आपण जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ कापसासंदर्भातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची सविस्तर माहिती. गेल्या वर्षीच्या अनुभवानंतर यंदा कापसाच्या हंगामाकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. अनेक शेतकरी संघटनांनी कापसाला किमान दहा हजार रुपये किंवा त्याहून अधिक दर मिळावा अशी मागणी केली आहे. काही संघटनांनी तर कापसाला पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल दर द्यावा अशीही मागणी केली आहे. शेतकऱ्यांचा दृष्टिकोन असा आहे की त्यांनी केलेल्या खर्चाची भरपाई होण्यासाठी किमान दहा हजार रुपये मिळणे आवश्यक आहे. मात्र बाजार तज्ज्ञांचे मत शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा वेगळे आहे. बाजार अभ्यासकांच्या मते यंदाच्या हंगामात कापसाचे दर दहा हजार रुपयाच्या आसपास जाण्याची शक्यता कमी आहे. त्यांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्याच्या काळात कापसाला सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळू शकतो. हा दर गेल्या वर्षीपेक्षा जास्त असला तरी शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा नक्कीच कमी आहे. सध्याची बाजारस्थिती पाहता कापसाला जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा अधिक भाव मिळत आहे, परंतु हे भाव अजूनही आठ हजाराच्या खालीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीशी नाराजी दिस-, दिसून येत आहे. त्यांचे म्हणणे आहे की वाढत्या उत्पादन खर्चामुळे हा दर पुरेसा नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसमोर अनेक आव्हाने आहे. गेल्या वर्षीच्या झालेल्या नुकसानीमुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहे. त्यांना या कर्जातून बाहेर काढण्यासाठी यंदा कापसाला चांगला दर मिळणे आवश्यक आहे. शिवाय खतांचे वाढलेले दर, मजुरींच्या मजुरीत झालेली वाढ आणि इतर उत्पादनामुळे खर्चामुळे शेतकऱ्यांना नफा मिळणे कठीण झाले आहे. मात्र या परिस्थितीत शासनाची भूमिका महत्त्वाची ठरते. गेल्या वर्षी शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले होते. यंदाही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाकडून काही उपाययोजना अपेक्षित आहे. कापूस खरेदी केंद्राची संख्या वाढवणं, खरेदी प्रक्रिया सुलभ करणं आणि आवश्यकता भासल्यास अतिरिक्त अनुदान देणं या गोष्टी शेतकऱ्यांना शासनाकडून अपेक्षित आहे. जाणून घेऊ जागतिक बाजारपेठेचा प्रभाव. कापसाच्या किमती ठरवताना जागतिक बाजारपेठेचाही विचार करावा लागतो. भारत हा जगातील प्रमुख कापूस उत्पादक आणि निर्यातदार देश आहे. त्यामुळे जागतिक बाजारातील मागणी आणि पुरवठा याचा थेट परिणाम भारतीय कापूस बाजारावर होतो. सध्या जागतिक बाजारपेठेत कापसाच्या किमती स्थिर आहे, परंतु भविष्यात त्या काय बदल होतील याचा अंदाज बांधणे कठीण आहे. त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांना पुढच्या दोन महिन्यामध्ये साडेसात ते साडेआठ हजार रुपये भाव मिळेल असा तज्ज्ञाचा अंदाज आहे. नक्कीच मित्रांनो, या भावामध्ये कापसाचं उत्पादन खर्चही काढणं शक्य नाही, परंतु आता यापुढच्या काळामध्ये शासन शेतकऱ्यांसाठी काय भूमिका घेतं, काय योजना आणतं, कोणतं अनुदान देतं याकडेही आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे.